नमस्कार मंडळी, गौरी गणपती विशेष आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवतोय. शंकरपाळी म्हटलं की त्याला मैदा हा आलाच असं सगळ्यांना वाटतं, पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने gavachyapithachishankarpali बनवणार आहोत. खाणाऱ्याला कळणारसुद्धा नाही की तुम्ही ही शंकरपाळी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. अगदी खरं सांगू का मंडळी, तर मी ही रेसिपी पहिल्यांदा ट्राय केली. मला सुद्धा वाटलं नव्हतं की गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या एवढ्या मस्त खुसखुशीत बनतील ते. चला तर मग मी माझा अनुभव या रेसिपीद्वारे अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करते. 2 कप चाळून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मैदा, 1/4 कप पिठी साखर, अर्धा कप तूप आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे. सगळं साहित्य एकाच कपाने मेजर करून घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 कप सेट करून घ्यायचा आहे आणि त्याच कपाने सगळं साहित्य आपण मोजून घेणार आहोत. तर आपण पीठ आणि मैदा तर चाळून घेतलेलंच आहे, पण त्यासोबत आपण जे दूध आहे ते गरम दूध वापरलेलं आहे इथे, आणि जे तूप आहे ते तूप गरम करून थंड करून घेतलेलं आहे, म्हणजे वितळलेलं तूप घेतलेलं आहे. हे वितळलेलं तूप आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. तूप घेताना वितळलेलं घ्यायचं, जर का तुम्ही घट्ट घेतलं तर ते प्रमाणामध्ये जास्त बसू शकतं. तूप आपलं गरम होतं आहे कडकडीत, तोपर्यंत आपण या दुधामध्ये पिठी साखर मिक्स करून घेणार आहोत. दूध हे आपल्याला कोमटही घ्यायचं नाही आहे किंवा जास्त उकळलेलंही घ्यायचं नाही आहे, मध्यम टेम्परेचरचं गरम दूध घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपलं तूप कडकडीत गरम झालेलं आहे. बघू शकता पिठामध्ये टाकल्यानंतर जरा असा आवाज आला, या पद्धतीचं तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी पीठ पसरून घेतलेलं आहे, म्हणजे तुपाचं जे मोहन आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल. तूप आपलं गरम आहे, सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने आपण 1 ते 2 मिनटं मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर मग हाताने या पिठाला व्यवस्थित तुपाचं मोहन लावून घेणार आहोत. आपण जे तुपाचं मोहन याच्यामध्ये घातलेलं आहे त्याच्यामध्येच आपलं अर्धं पीठ मळलं जातं, म्हणजेच पिठाला व्यवस्थित मॉइश्चर पकडतं. इथे बघू शकता मस्तपैकी पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर पिठाचं मोहन व्यवस्थित लागले का कसं ओळखायचं, बघू शकता पीठ हातात घेतल्यानंतर पटकन गोळा बनतो, अजिबात प्रेस वगैरे करण्याची गरज पडत नाही. अगदी परफेक्ट तुपाचं मोहन पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दूध आणि साखर मिक्स केलं होतं ते घालून घेणार आहोत. दूध आणि साखर घेताना व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे साखर तळाला राहणार नाही. आणि आपण या स्टेजला जेव्हा दूध पिठामध्ये घालतो त्यावेळी हलकंसं कोमट असावं, या पद्धतीचं आपण दूध पहिल्यांदा गरम करून घेणार आहोत, म्हणजे पिठामध्ये घालेपर्यंत ते कोमट राहील. थोडं थोडं दूध घालून आपल्याला जसं आपण चपातीसाठी गोळा तयार करतो अगदी त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता शेवटी जे थोडंसं 1-2 चमचे राहिलेलं होतं शिल्लक ते मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. दूध आणि साखरेचं प्रमाण अगदी चपातीसारखा आपला गोळा बनून तयार आहे. 10 मिनटं झाकून ठेवायचा आहे. त्यानंतर हा थोडासा घट्टसर होतो 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर. बघू शकता 10 मिनिटांनंतर हे पीठ व्यवस्थित फुगल्या गेले आणि जो गोळा आहे तो थोडासा घट्टसर झालेला आहे. तुम्हाला जर का जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं याला ठेचून घेऊ शकता. बघू शकता एका सगळ्या गोळ्याचे मी 2 भाग करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित आपला हा जो उंडा आहे किंवा गोळा आहे तो पोळपाटावरती ठेवून द्यायचा आहे. तेल, तूप, पिठी काहीही न लावता आपल्याला हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. लाटताना मात्र याला कडेने थोडासा चिरा जातात, काहीही हरकत नाही. तुमचं पीठ परफेक्ट झाले हे याच्यावरूनच समजतं की शंकरपाळ्याचं पीठ लाटताना जेव्हा आपण जो गोळा लाटतो त्याला कडेने जर का चिरा जात असतील तर समजायचं परफेक्ट आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, म्हणजेच की आपल्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत होणार आहे. सगळी अशी मध्यम आकाराची पोळी लाटून घेतलेली आहे. साईडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते परफेक्टपणे आपल्याला कट करता येतील. मंडळी, तुम्हाला जर का माझ्या रेसिपी थोड्या जरी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल घंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा नक्की करत जावा. इथे बघू शकता चौकोनी कट करून घेतल्यानंतर या पद्धतीने आपण शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन निघल्या जातात, अजिबात खाली वगैरे चिकटत नाहीत. बघू शकता मी इथे सुरीने काढून घेणार आहे, तुम्ही कशाने उलतानाने वगैरे काढून घेऊ शकता. मस्तपैकी पटकन निघाल्या जातात, अजिबात एकमेकांना चिकटत नाही आणि परफेक्ट अशा शंकरपाळ्या बनवून तयार आहे. तर मी तुम्हाला म्हटलं होतं पीठ घट्ट झालं असेल तर ठेचून घेऊ शकता. तुमच्याकडे खलबत्ता किंवा पाटा काहीही नसेल तर काय करायचं, गोळा या पद्धतीने आपल्याला पोपटावरती घ्यायचा आहे आणि लाटण्याने या पद्धतीने ठेचून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर का तुम्हाला ठेचून घ्यायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये 1-2 थेंब दूध किंवा पाणी ॲड करून मळूनसुद्धा घेऊ शकता, पण त्याची काहीही गरज भासणार नाही. तुम्ही या पद्धतीने जर का ठेचून घेतलं तर जो गोळा आहे थोडासा नरम होतो आणि लाटताना साईडच्या कडा कमी सुटतात आणि तुम्हाला जास्त प्रेशरही द्यावं लागत नाही लाटताना. मस्तपैकी या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. हां, मात्र मिक्सरला मात्र फिरवायचं नाही आहे, नाहीतर आपला जो गोळा आहे तो एकदम सैलसर होतो आणि आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होणार नाहीत. शंकरपाळ्या बनवताना महत्त्वाचं काय असतं की जो आपण गोळा तयार केला आहे तो आणि तळतानाचं तेलाचं टेम्परेचर, तर ते सुद्धा मी व्यवस्थित सांगितलं आहे. इथे बघू शकता मध्यम आकाराच्या आपण शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. सगळ्या शंकरपाळ्या एका वेळी कट करून मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. शंकरपाळ्या तेलामध्ये सोडताना या पद्धतीने झाऱ्यावरती घेऊन आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तेलाचं टेम्परेचर चेक करून घेतलेलं आहे. बघू शकता गोळा थोडासा टाकून घेतलेला आहे. सुरुवातीला तो तळाला जाऊन बसतो आणि नंतरून पटकन वर येतो. या टेम्परेचरचं तेल आपल्याला तापलेलं हवं आहे, त्यानंतरूनच आपण याच्यामध्ये शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या करून मी 2 वेळा शंकरपाळ्या याच्यामध्ये सोडलेल्या आहेत. सुरुवातीला 1 मिनिट आपल्याला शंकरपाळ्यांना झारा वगैरे काहीही लावायचं नाही आहे. नंतरून फक्त अलगद झारा लावून सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर बघू शकता एक 2 ते 3 मिनिटांनंतरून कसे बबल्सही कमी झालेले आहेत आणि शंकरपाळ्या एका साईडने थोड्याशा अशा हलक्याशा तांबूस झालेल्या आहेत. मग आपल्याला झाऱ्याने हलवून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा अर्धा ते 1 मिनिट याला अशा सोडायच्या आहेत आणि पुन्हा हलवून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. कधीपर्यंत, तर या स्टेजपर्यंत शंकरपाळीला दोन्ही साईडने हलकासा तांबूस कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या शंकरपाळ्या अर्धा ते 1 मिनटं सोडून पुन्हा झाऱ्याने हलवून या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्तपैकी बिस्किटासारखा कलर आलेला आहे. 5 ते 6 मिनटं मीडियम गॅसवरती शंकरपाळी तळल्यानंतर तुम्ही या स्टेजला सुद्धा काढून घेऊ शकता. मी पुन्हा अर्धा मिनटं याला फ्राय करून घेतलेला आहे तेलामध्ये. मस्तपैकी खरपूस अशा ह्या शंकरपाळ्या भाजल्या जातात, एकदम खुसखुशीत होतात आतून इथे बघू शकता सगळ्या शंकरपाळ्या मी झाऱ्यावरती अशा काढून घेतलेल्या आहेत. एक वाटी घ्यायची आणि त्या वाटेवरती हा झारा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. टिश्यू पेपर असेल तर त्याच्यावरती काढू शकता. माझ्याकडे टिश्यू पेपर नव्हता म्हणून मी वाटेवरती काढलेले आहेत. मस्तपैकी आपल्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार आहेत. जिभेवरती ठेवताच ह्या शंकरपाळ्या विरघळल्या जातात. तुम्ही या शंकरपाळ्या मुलांना नक्की बनवून देऊ शकता. मैद्याच्या शंकरपाळीपेक्षा कधीही या उत्तमच आहेत. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत गोडधोड अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.